नमस्कार स्वामी भक्त हो, मी मनीषा तुमचं माझ्या Marathi Vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला श्रावणातील पुत्रदा एकादशीचे महत्त्व सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांच्या सुखसमृद्धीसाठी या एकादशीला व्रत आणि दिवेदान करण्याची परंपरा आहे. श्रावणातील एकादशी म्हणजेच पुत्रदा एकादशी. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते. हे व्रत वर्षातून दोनदा केले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिली पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, जी शुक्रवार सोळा ऑगस्ट रोजी आहे. तर दुसरी पुत्रदा एकादशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे हे व्रत विशेष आहे. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करावे. असे मानले जाते की हे व्रत केल्यास भगवान विष्णूंच्या विशेष कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वादही कायम राहतो. जाणून घेऊया पुत्रदा एकादशीची कथा. प्राचीन काळी सुकेतुमान नावाच्या राजाला मुलबाळ नव्हते. राजा आणि सर्व वैभव असूनही संतान न होण्याच्या दुःखाने ते चिंतेत होते. काही काळानंतर ते आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी ऋषींच्या आश्रमात गेले. तेथे ऋषींनी त्यांना या एकादशीचे महत्त्व सांगितले. जेव्हा राजाने हे व्रत केले तेव्हा त्यांना अपत्य प्राप्त झाली. हे व्रत कसे करावे? दशमी तिथीपासूनच एकादशी व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाच्या दिवशी एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे लवकर उठून आंघोळ करावी. स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर गृहमंदिरात दिवा लावून व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. पूजेमध्ये धूप, दीप, दिवा, फुलांच्या माळा, अक्षता, नैवेद्य देवाला अर्पण करावे. यानंतर पुत्रदा एकादशीची व्रतकथा वाचून आरती करावी. या एकादशीला दीपदानाचेही महत्त्व आहे. एकादशीला भगवान विष्णूंचे स्मरण करून पवित्र नदी किंवा तलावात किंवा तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही महत्त्व आहे. दिवे दान करण्यासाठी पिठाचे छोटे दिवे बनवले जातात. त्यात थोडे तेल किंवा तूप टाकले जाते. कापसाची पातळ वात पेटवली जाते. ती पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत हा दिवा सोडावा.
हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी महिन्यातून दोनदा येतात. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. अशा या पुत्रदा एकादशीचा पवित्र दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा करून त्यांच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यावेळी श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी आली आहे. पंचांगानुसार यावेळी पुत्रदा एकादशीच्या मुहूर्तावर प्रीतियोगाचा संयोग देखील आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी, पुत्राच्या रक्षणासाठी आणि समृद्धीसाठी केले जाते असे मानले जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने संततीचे सुख आणि आशीर्वाद आपल्याला लाभतो. ज्या विवाहित जोडप्यांना संतती सुखाची इच्छा असते त्यांनी या दिवशी व्रत अवश्य ठेवावे. संततीच्या इच्छेने हे व्रत पाळल्यास भगवान विष्णूंचा परम आशीर्वाद प्राप्त होतो. हे व्रत कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.